काळी चित्रपटसृष्टीत ॲक्शनपटांची चलती असताना चित्रपटात नायकाला टक्कर देणारा खलनायक निवडणं हे निर्मात्यांसाठी मोठं आव्हानाचं काम होतं. प्राण, जीवन, अजित, अमरीश पुरी आणि प्रेम चोप्रा यांच्या खलनायकांसोबत 70 ते 80च्या दशकात कायम दिसणारा एक चेहरा म्हणजे अभिनेता माणिक इराणी. माणिक इराणी आजही सिनेरसिकांमध्ये बिल्ला या नावाने ओळखल्या जातात. आपल्या अभिनय कारकिर्दीत त्यांनी जवळपास 100हून अधिक चित्रपटात विविध व्यक्तिरेखा साकारल्या. त्यांचे खलनायक तसेच खलनायकाच्या सहाय्यकाच्या भूमिका प्रसिद्धीझोतात आल्या. 1992मध्ये प्रदर्शित झालेला दिदार हा त्यांचा अखेरचा चित्रपट ठरला. इराणी यांनी कालीचरण, त्रिशूल, मिस्टर नटवरलाल, शान, कसम पैदा करने वाले की यासारख्या अनेक चित्रपटात काम केलं. त्यांनी अत्यंत मेहनतीने चित्रपटसृष्टीत नाव कमावलं. मात्र पैसा आल्यावर काही वाईट सवयींनी साथ धरली. यात दारू पिण्याची सवय त्यांना लागली. असंही म्हटलं जातं की पत्नी सोडून गेल्यानंतर त्यांनी एकट्याने आपल्या मुलाचं संगोपन केलं. दुर्दैवाने अभिनेता माणिक इराणी यांच्या मुलाचे कमी वयातच निधन झाले. त्यामुळे ते अतिशय नैराश्यात गेले व दारूचे व्यसन त्यांना जडलं. याच अवस्थेत त्यांचे निधन झाले. अभिनेता माणिक इराणी आज आपल्यात नाहीत, पण त्यांच्या खलनायकी भूमिका प्रेक्षकांना प्रचंड आवडतात व आज देखील त्यांचे चित्रपट लोक आवडीने पाहतात. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेता माणिक इराणी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.